श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, घोषणा झाली तुमच्या खात्यावर 2000 जमा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, शैक्षणिक अपडेट्स, 10वी 12वी प्रवेश प्रक्रिया, 10वी 12वी बोर्डाच्या notes, arts, commerce, science, ITI, diploma, medical प्रवेश प्रक्रिया या सर्वांची माहिती, विद्यार्थी शिष्यवृत्ती या सर्वांची माहिती देखील भेटणार आहे. आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचा व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा आणि सर्व सरकारी नोकरी, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती यांचे फॉर्म तुम्ही तिथे भरू शकता. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, 18 तारखेला खात्यात येणार पैसे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी देशातील शेतकऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता याच्या फाईलवर त्यांनी पहिल्यांदा स्वाक्षरी केली आहे. 18 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये टाकणार आहेत, अशा प्रकारची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पीएम किसान योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना जवळपास 3 टप्प्यात प्रत्येकी 2-2 हजार रुपये भेटतात, म्हणजेच वर्षाचे 6000. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी देखील आपल्या राज्यात अशाच प्रकारची योजना लागू केलेली आहे, त्याचे देखील 6000 भेटतात, म्हणजे वर्षात 12,000 रुपये ज्या व्यक्तीच्या नावावर जमीन असते आणि त्याने पीएम किसान योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असतं त्याला हे दरवर्षी भेटतात. जर तुम्ही याची नोंद केली नसेल, तुमच्याकडे जमीन असेल आणि तुम्ही नोंद केली नसेल तर तुम्ही गुगलवर nanafoundation7.com ला सर्च करा आणि त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही फॉर्म देखील भरू शकता. तर बहुप्रतीक्षित जो 17वा हप्ता होता तो 18 तारखेला येणार आहे आणि प्रत्येकाच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक होऊ द्या. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.